Hello guys, welcome back to Hriday's vlog. तर आज व्लॉग आहे अंगारकी चतुर्थीचा. तर नैवेद्याचा स्वयंपाक करायचा होता, तर त्यासाठी मी पटपट सगळी तयारी केली. पहिले तर मोदकाची कणिक भिजवून घेतली, नंतर साध्या पोळ्यांची कणिक भिजवायला घेतली. ही ही अशा प्रकारे दोन मैद्याची आणि साध्या पोळ्यांची कणिक भिजवून झाली. नंतर गवारची शेंगाची भाजी करायची होती, तर पातेल्यात तेल टाकलं, लसूण टाकलं, जिरं मोहरी टाकली, कढीपत्ता, तिखट, मीठ, हळद, काळा मसाला आणि शेंगा टाकून चांगल्या परतून घेतलं आणि ती वाफेत होऊ दिली. त्यानंतर मी मोदकही बनवून घेतले आणि मैद्याची कणिक उरलेली तर त्यामध्ये पुऱ्या करून घेतल्या. नंतर गवारच्या शेंगामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून पुन्हा चांगली होऊ दिली. त्यानंतर मी पापडसुद्धा तळून घेतले. नंतर हृदयचं खेळणं चालू होतं. हृदयला लॅपटॉपबरोबर खेळायला खूप आवडतं. त्यानंतर आम्हाला गणपतीला जायचं होतं, तर मी त्याची त्याच्यासाठी रे रेडी होत होते. त्यानंतर हृदय आणि मी रेडी झाले. मग त्याचे पप्पा रेडी होत होते. मग आम्ही आमच्या शेजारच्या देवीच्या मंदिरात गेलो, तिथे दर्शन घेतलं. तिथे आहे सप्तशृंगी देवीचं मंदिर आणि रेणुका माता पण आहे. मग आम्ही आमच्या इथल्या इच्छापूर्ती गणपतीला आलो, तर तिथे खूप गर्दी होती. अंगारकी चतुर्थी असल्याने खूप जास्त गर्दी होती. आमचं दर्शन व्यवस्थित झालं. मग आम्ही तिथे जत्रा भरती दर चतुर्थीला, तर तिथे थोडंसं फिरलो आणि घरी आलो. आणि बाप्पांसाठी बनवलेलं नैवेद्याचं हे ताट. तर असा अंगारकी चतुर्थीचा दिवस. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.